शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर सर्वपक्षीय शोकसभा आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष मानसिंगराव गायकवाड यांनी दादांच्या जाण्याने महाराष्ट्र पोरका झाला असून राज्यात भरून न येणारी पोकळी निर्माण झाली असल्याचे प्रतिपादन केले. गायकवाड यांनी अजितदादांच्या आठवणींना उजाळा दिला. राजकारण, समाजकारण आणि प्रशासनावर आपली छाप उमटवणारे असे उमदे नेतृत्व परत होणार नाही. उदयसिंगराव सहकारी साखर कारखान्याची फाईल त्यांनी तातडीने मंजूर करून घेतली. आता माझं पाठबळ निघून गेलं असल्याचे त्यांनी सांगितले. या शोकसभेत जिल्हा बँकेचे संचालक रणवीरसिंह गायकवाड, महादेवराव पाटील, जगदीश होळकर, संदीप पाटील, सरपंच भगतसिंह चौगले, कृष्णा दिंडे, सुवर्णा दाभोळकर, अमर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.